नगर मनमाड रोडवरील बाभळेश्वर चौकात उड्डाणपुलासाठी बांधण्यात आलेले खांब अखेर उद्ध्वस्त करण्यास सुरुवात झाली आहे. या चौकामध्ये अनेक दिवसापासून हे खांब उभे होते. यामुळे अनेक अपघातही घडले व रहदारीसाठी अडचणीचे ठरणारे हे खांब अखेर तोडण्यास सुरुवात झाली असल्यामुळे या भागातील नागरिकांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पसरले आहे. या उभ्या असणाऱ्या चौकातील खांबामुळे अनेक अपघात घडले होते. यामध्ये अनेकांचे जीवही गेल्याचे चित्र आपण पाहिले होते. बाभळेश्वर ग्रामस्थांनी गेल्या काही दिवसापूर्वी राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना एक निवेदन देऊन हे रहदारीसाठी अडथळा ठरत असलेले खांब पाडावे अशी मागणी केली होती. त्यामुळे हे खांब त्वरित पाडण्याचे काम सुरू झाल्यामुळे नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी प्रकाश आवताडे, बाभळेश्वर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.